मागासवर्गीय सहकारी संस्था अवसायनातून काढण्याचा बाहेर आदेश काढण्यासाठी 50,000 रुपये लाचेची मागणी करून तडजोडीअंती 10,000 रुपयाची लाच घेताना उपनिबंधक सहकारी संस्था कार्यालयातील सहकार अधिकाऱ्याला रंगेहात पकडण्यात आला आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीनं ही कारवाई करण्यात आली.
भारत किसनराव झुंजारे, वय 48, राहणार पायलट वावा नगरी, N2, CIDCO असं लाच घेणाऱ्या अधिकाऱ्याचं नाव आहे. अधिक माहिती अशी की तक्रारदार यांची मयूर पार्क येथे मागासवर्गीय सहकारी संस्था आहे. ही संस्था अवसायनात निघाली होती. मात्र ती संस्था अवसायनातून काढण्याचा बाहेर आदेश काढण्याच्या बदल्यात निराला बाजार येथील उपनिबंधक सहकारी संस्था येथील कार्यालयाचा वर्ग 2चा सहकार अधिकारी भरत झुंजारे यांनी 50 हजाराच्या लाचेची मागणी केली. तक्रारदाराने याची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक ACB विभागाकडे केली. 30 मे रोजी ACBच्या पथकानं लाच मागणीची पडताळणी केली तेव्हा झुंजारे याने तडजोडीअंती 30,000 रुपये लाचेची मागणी केली. त्यावरून ACBच्या पथकाने 31 मे रोजी सापळा रचला. त्यात झुंजारे याने 10 हजाराची लाच घेताना त्याला रंगेहात पकडलं. या प्रकरणी क्रांतीचौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप अटोळे, अपर अधीक्षक मुकुंद आगाव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. Bureau report, AIN news.